प्रभात डिजिटल चॅनलचे प्रोप्रायटर पियुषा कांबळे मॅडम आपण इकडे उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
हा स्टुडिओचे जे ओनर आहेत ना, त्यांचा नंबर दिलेला आहे.
सत्त्याण्णव किलो वजन गट माती विभाग दुसरी सेमी फायनल
गणेश गणेश पवार.
कुस्तीला प्रारंभ होतो.
चालू नाही झाली अजून. हा, ओम साहेब.
खेड विरुद्ध हवेली अशी कुस्ती लागली, दुसरी सेमी फायनल. आणि यानंतर महाराष्ट्र केसरी गट खुला गट माती विभाग कुस्त्यांना प्रारंभ होतोय.
ब्राऊन कलर वाले.
तुषार वरखडे भोर लालपट्टी, आकाश रानवडे मुळशी निळीपट्टी.
या ठिकाणी सर्वांना कळवण्यास आनंद वाटतो की श्री श्रीकांत जांभूळकर यांची महाराष्ट्राच्या कुस्ती संघाला संलग्न असणाऱ्या पुणे जिल्हा जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या अधिकृत संघटनेच्या संचालकपदी सर्वानुमते निवड केली जाते.
मला लावलेलं.
त्या निवडीचं नियुक्तीपत्र या ठिकाणी महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पला संदीप भोंडे, उपाध्यक्ष प्राध्यापक विलासजी कचरे सर आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान मेघराज कटके यांच्या शुभहस्ते नियुक्तीचं पत्र या ठिकाणी सदस्य श्रीकांतजी जांभूळकर यांना या ठिकाणी येऊन सन्मानित केले जाते.
या ठिकाणी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री सुराणा साहेब व बनसाळी साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच पैलवान चौधरी मामा यांचंही सहर्ष स्वागत.
त्यानंतर महाराष्ट्राच्या कुस्ती संघाशी संलग्न असणाऱ्या जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ पुणे या अधिकृत संघटनेच्या सभासदपदी श्री अमर कुंजीर यांची नियुक्ती केली जाते. त्यांचे या ठिकाणी नियुक्तीपत्र दिले जाते. अमर कुंजीर आपण आपलं नियुक्तीपत्र स्वीकारण्यासाठी यायचे. महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कार्याध्यक्ष बला संदीप भोंडे, मेडिकल टीम मातियाकडे संपर्क साधायचा आहे.
हे घ्या.
प्राध्यापक विलासी कचरे सर, वसंत गणेशराव बांगर, बला मेघराजजी कटके, मेडिकल टीम.
बाळा थांब.
राष्ट्रीय पंच चंद्रकांतजी मोहोळ आपलं सहर्ष स्वागत.
सुराणा सुराणा बन्साली डेव्हलपर्स त्यांचे ओनर सुनाराने बन्साली साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती आपल्या शुभहस्ते लागणार आहे. आपण माती आखाड्यावरती यायचंय.
चार्जिंगला लावायची तयारी करून आलं इथं नाही हलणार.
त्याचप्रमाणे पैलवान गणेशभाई बारणे आपले हार्दिक स्वागत आहे.
हा,
आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
तिथे जोडेल का म्हणलं, हल्लं वगैरे तर प्रॉब्लेम आहे नाही ना?
दोन गुणांची कमाई.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोईर इकडे विजय आणि महाराष्ट्र केसरी गट जाती विभागाला इकडे प्रारंभ होतो. पृथ्वीराज मोहाळ मुळशी आणि आकड्यावरती आणि आदेश दुबे दौड महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार आखाड्यावरती येतो. कुस्ती लावण्यासाठी सुरण आणि बन्सल डेव्हलपर्सचे मालक बन्सल साहेब, सुराणा साहेब आपण गाठी आखाड्यावरती यायचंय. सुराणा आणि बन्सल साहेब आपण मॅट आखाड्यावरती यायचंय. त्यांना घेऊन आखाड्यावरती जातात पहिला बाळासाहेबजी दांडेकर.
महाराष्ट्र केसरी गट माती विभाग तुषार वरखडे भोर लाल पट्टी, आकाश अरवडे निळी पट्टी, अजित करवंदे मावळ लाल पट्टी आणि अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी. आपण तयार राहा, आपल्या कुस्त्या यानंतर लगेच होत आहे.
महाराष्ट्र केसरी गटाची अजून एक कुस्ती संपल्याबरोबर बाल गट पंचवीस किलो फायनल तयारीला लागा. प्रेमराज चौगुले लाल कास्टूम, विश्वराज जाधव भोर निळ्या सुरण आणि बन्सल साहेबांच्या शुभहस्ते कुस्ती लागते इकडे. बाळासाहेबजी दांडेकर यांचे जो मित्र परिवार महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती लागते.
त्याचप्रमाणे उद्योगपती भानुदास कामते आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
तीस सेकंदाची विश्रांती. अमित.
तीस सेकंदाची विश्रांती. मध्यांतर स्थितीमध्ये कुस्ती गेली आहे.
राजेंद्रजी भिंताडे आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
लाल तीन निळा चार असा गुणफलक. माती विभाग सत्त्याण्णव किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल.
आणि इकडे गांधी भागामध्ये कुस्तीला प्रारंभ. लाल कास्टमध्ये लढणारा पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ यांचा चिरंजीव, महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ यांचा नातू. आणि निळ्या कास्टमध्ये आदेश कुमार दौंडचा. हो, काकेत हात घातला आणि इकडे हो दरम्यान कुस्ती कडेला.
एक टक्का खाली गेला की बॅटरी घेऊन ये, मी तोपर्यंत इकडे मारतो. चेंज करून
पुढची कुस्ती श्रेयस कारले हवेली, लाल कास्टूम आणि घोट्यात नंबर. हो रगिटाया, एवढ्या सुंदर कुस्त्या आज कोंढवामध्ये संपन्न होत आहे. बाळासाहेबजी घाटेकर आणि त्यांचा सर्व मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे. याचसाठी केला होता अट्टहास आणि साक्षात या पैलवानांच्या रूपाने बजरंगबली मैदानाला हजर याचा साक्षात्कार होऊ लागलेला. सर्व सर्व हनुमंता तुझ्या आले श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटामध्ये जावयास होता. शिवराम स्वामी काजी सादर तुकामन रुद्रांजनीच्या सुकुमारा. एकदा सर्वांनी हात वर करा, बजरंगबलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की. ज्याने ज्याने हात वर केलेला आहे, त्याला पुढच्या जन्मी हात येणार नाही. आता जो म्हणणार नाही त्याला जीव नाही. सर्वांनी हात वर करा एकदा. मी काळा दिवस. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, प्रभू श्री रामचंद्र की, बजरंग बली की. धन्यवाद. अवघी उन्मुगली कुस्ती नगरी, अवघी उन्मुगली कोंढवा नगरी.
चुरशीची सुरू असणारी माती विभागातील ही कुस्ती.
कोचिंग एका एकानच करा. सचिन हा
हॅलो हॅलो, हा एक जण कोचिंग करा.
इकडून पण एकानं करा. ऋषी रोहित हा
नवीन खडकी तालमीचे वस्ताद सुनीलजी देवकर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
सुभाष पृथ्वीराज पुन्हा होता.
स्वीकृत नगर सेवक आमचे मार्गदर्शक राजेंद्र भिंताडे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच अनिकेत वाघ आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आता बऱ्याच जणांची अवस्था अशी झाली, मॅटवर बघू का मातीवर बघू. हो, दोन्हीकडे कुस्त्या तेवढा तेवढा मोलाचा चाललेला आहे. इकडं सत्त्याण्णव किलोची सेमीफायनल आणि इकडं महाराष्ट्र केसरी गटाची सेमीफायनल आहे.
गुणफलक लाल पाच निळा तेरा. यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभाग तुषार वरखडे भोर लाल पट्टीमध्ये या. आकाश रानवडे मुळशी निळी पट्टी परिधान करा. आपली पहिली सेमी फायनल होईल आणि त्यानंतर अजित करवंदे मावळ लाल पट्टी आणि अनिकेत मागणे हवेली निळी पट्टी अशी कुस्ती लागेल.
त्याचप्रमाणे भगवान काका शिंदे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. उद्योगपती वसंत अण्णा कामटे, उद्योगपती श्याम शेठ मरळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यावे.
इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये यश वासवान विजयी. महाराष्ट्र केसरी गट तुषार वरकडे लाल पट्टीमध्ये आणि आकाश रानवडे मुळशी निळ्या पट्टीमध्ये.
पैलवान भानुदास आबाजी कामठे आणि उद्योगपती राजेंद्रजी भिंताडे यांच्या शुभ हस्ते खुल्या गटातील महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागेल माती विभागाची. मान्यवरांना विनंती, आपण लगेच माती आखाड्यावरती या.
सत्त्याण्णव किलोची एक कुस्ती मॉर्निंग मधली.